नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात चोवीस जिल्ह्यातील दोन हजार दोनशे सोळा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर, म्हणजेच बावीसशे सोळा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर. तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील चोवीस जिल्ह्यांमध्ये खरीप हंगामात पावसाचा खंड याचबरोबर विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे जे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, त्याबाबत प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत चोवीस जिल्ह्यातील सुमारे बावन्न लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे सोळा कोटी इतका अग्रिम पीक विमा मंजूर झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बावीसशे सोळा कोटी रुपयाचा इतका अग्रिम पीक विमा मंजूर झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची पंचवीस टक्के रक्कम मंजूर करण्यात आली आहे. यातील आजपर्यंत एकोणीसशे साठ कोटी रुपयाचे वितरण करण्यात आले आहे. त्याचबरोबर सहाशे चौतीस कोटी रुपयाचं वितरण सुरू आहे, अशी माहिती आज मीडियाला कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, चोवीस जिल्ह्यातील स्थानिक जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून झालेल्या नुकसानीला अनुसरून संबंधित किंवा कंपन्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम देण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या स्तरावर अधिसूचना काढण्यात आली आहे. मात्र त्याच्या विरोधात काही कंपन्यांनी जिल्हा प्रशासन व विभागीय स्तरावर अपील केली होती. ती अपील फेटाळून लावण्यात आली आहे. काही विमा कंपन्यांनी राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीकडे अपील केली आहे. याच दरम्यान राज्य शासनाच्या वतीने हवामान तज्ज्ञ, कृषी विद्यापीठामधील तज्ज्ञ व्यक्तींचे सहकार्य घेऊन एकवीस दिवसांच्या पावसाचा खंडाच्या नियमाला अनुसरून तसेच विविध तांत्रिक व विचारदृष्टीने शेतकऱ्यांचे झालेले नुकसान कंपन्यांच्या समोर सिद्ध करून कंपन्यांना विमा देण्यास भाग पाडले आहे. काही विमा कंपनींनी अपील अद्यापही स्वीकारले नाही. त्यातील निकाल आल्यानंतर मंजूर पीक विम्याच्या रकमेत आणखी मोठी वाढ होणार आहे, असे धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यात काही शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी विमा रक्कम मिळाल मिळाल्याची बाबी काही पत्रकारांनी उपस्थित केल्या. त्यावर ज्या शेतकऱ्यांना मिळणारी विमा रक्कम एक हजारपेक्षा कमी असेल त्या त्या शेतकऱ्यांना विमा पीक विमा मिळेल, याबाबत कार्यवाही सुरू आहे, असेही धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केले आहे. पीक विम्यासंदर्भात विधान परिषद आमदार विक्रम काळे, आमदार सतीश चव्हाण, आमदार अरुण लाड, आमदार जयवंत आसगावकर, आमदार राम शिंदे, आमदार प्रवीण दरेकर, आमदार अमोल मिटकरी, आमदार शशिकांत शिंदे यांच्यासोबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यातही प्रश्नोत्तराच्या तासनतास प्रश्न उपस्थित केला होता. आणि आमदार एकनाथ खडसे यांनी केळी पीक विमा, आमदार जयवंत पाटील यांनी भात शेतीचे झालेले नुकसान यावर प्रश्न करून कृषी मंत्र्यांचे लक्ष वेधले. धनंजय मुंडे यांनी त्या प्र सर्व प्रश्नांचा सकारात्मक व समाधानकारक उत्तर देत शासनाची बाजू चांगल्या प्रकारात मांडली. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आमची छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.